कोर्टाच्या निर्णयाचं अडसर असेल तर आरक्षण देताना सरसकट शब्द वापरू नका, जरांगे पाटील यांचं मोठं विधान. कुणबी ही मराठाची पोटजात असल्याचं जी आर काढा, जरांगेंची मागणी. जरांगेंच्या मागण्या आणि कोर्टाच्या याआधीच्या निर्णयानुसार मराठा उपसमिती प्रस्ताव तयार करणार. मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेनंतर उपसमितीचे सदस्य जरांगे पाटील यांची भेट घेणार. मराठा समाजाचा अंत पाहू नका, मुंबईच्या सीमा रोखल्या तर आर्थिक नुकसान होईल, ही धमकी नव्हे महाराष्ट्राचं हित सांगतोय, जरांगेंचा मुख्यमंत्री फडणवीसांना इशारा. मराठा आंदोलकांचा खासदार सुप्रिया सुळेंना घेराव. शरद पवार यांनी मराठ्यांचं वाटोळं केलं. आक्रमक आंदोलकांची सुप्रिया सुळेंसमोर शरद पवार यांच्या विरोधात घोषणाबाजी. घरं फोडली, पक्ष फोडले, आता दोनशे पन्नास पेक्षा जास्त आमदार असलेल्या महायुती सरकारनं आरक्षणावर निर्णय घ्यावा, शरद पवार यांच्यावर टीका करणाऱ्या महायुतीच्या नेत्यांवर सुप्रिया सुळेंचा निशाणा. मानाला भुकावलेलं पोरगं म्हणजे राज ठाकरे. फडणवीस चहा पिऊन गेले तरीही ते खुश होतात, मनोज जरांगेंचा राज ठाकरेंवर निशाणा. चंद्रकांत पाटील यांनी यापुढे बोलू नये, शांत राहावं, त्यांनीच पडताळण्या रोखल्या होत्या, मनोज जरांगेंचा घणाघात. नितेश राणे म्हणजे चिचुंद्री, नुसतं ओरडायचं पण काय बोलतं कुणालाच कळत नाही, जरांगेंची खोचक टीका. तर आंदोलन होऊ द्या मग राणेंकडे बघतो असाही दिला इशारा. जे गृहमंत्री काश्मीरचा प्रश्न सोडवू शकतात, तीनशे सत्तर कलम हटवू शकतात, ते मराठ्यांच्या न्याय हक्कासाठीही घटनेमध्ये बदल करू शकतात, संजय राऊतांचा अमित शहांवर निशाणा. उदयनराजे शिवेंद्रराजे भोसलेंनीही जरांगेंसोबत उपोषणाला बसावं, पण ते भाजपचे हस्तक आहेत, हे सर्व भाजपच्या दबावाखाली सुरू आहे, संजय राऊत यांचं टीकास्त्र. सीएसएमटी स्थानकाबाहेर मराठा आंदोलकांची मोठी गर्दी, रविवार असल्यानं आंदोलकांचा ओघ वाढला, तर सीएसएमटी स्थानकाबाहेरील विद्युत खांबावर आंदोलकांनी फडकावला भगवा झेंडा. मुंबईतील मराठा आंदोलकांच्या सोयीसाठी गावखेड्यातून प्रयत्न, चटणी भाकरी, पाण्याच्या बाटल्या आंदोलनस्थळी रवाना. संभाजीनगर जिल्ह्यातील प्रत्येक गावातून साहित्य रवाना. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दोन दिवस दरेगावच्या दौऱ्यावर, रात्री उशिरा शिंदे दरेगावी दाखल. सरकारचं शिष्टमंडळ आज जरांगेंच्या भेटीला जाणार असतानाच शिंदे दरेगावी गेल्यानं चर्चांना उधाण.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी घेतला आगामी निवडणुकांचा आढावा. भाजपच्या सर्वाधिक जागा निवडून येतील यासाठी प्रयत्न करा. विधानसभेप्रमाणे कामगिरी असायला हवी, अमित शहांच्या रवींद्र चव्हाण आणि अमित साटम यांना सूचना. Nashik च्या नंदिनी नदी परिसरामध्ये सापडल्या जिलेटिनच्या गाड्या. जिलेटिनच्या गाड्यांचा स्फोटक म्हणून होतो वापर. पोत्यांमध्ये स्फोटक कशी, पोलिसांकडून शोध सुरू. जालन्याच्या जाफराबाद तालुक्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस. पावसामुळे शेतातील ऊस आडवा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून तात्काळ पंचनाम्याची मागणी. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार. पनेटाकळी प्रकल्प ओसंडून सात वक्र दरवाजे वीस सेंटीमीटरनं उघडले. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा प्राप्त. जेएनयू विद्यापीठातील मराठी शिक्षकाची सेवा समाप्ती. वैद्यकीय कारणास्तव सुट्टी घेतल्याचं कारण देत डॉक्टर रोहन चौधरींवर कारवाईचा बडगा. शिक्षक संघ आणि विद्यार्थ्यांकडून कारवाईचा निषेध. मराठी अभिनेत्री प्रिया मराठेचं निधन. कॅन्सरशी झुंज ठरली अपयशी. वयाच्या अडतीसव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. सिनेसृष्टीवर शोककळा.